पुणे जिल्ह्यातील भोर येथील बनेश्वर येथे Laxman Shinde यांचं लिखित काटेरी वाट या कविता संग्रहाचा निसर्गाच्या सानिध्यात प्रकाशन झाले. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील कवींचं कवी संमेलन देखील या ठिकाणी संपन्न झालं. पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे प्रसिद्ध साहित्यिक, पाठ्यपुस्तक कवी व कार्यक्रमाध्यक्ष हनुमंत चांदगुडे, सातारा खटावचे जिल्हा न्यायाधीश प्रतापसिंग काळे, सामाजिक वनीकरण पुण्याचे वनसंरक्षक हनुमंत धुमाळ, सामाजिक वनीकरण पुण्याचे सहाय्यक वनसंरक्षक रामदास पुजारी, पाठ्यपुस्तक कवी बालकृष्ण बाचल, वनक्षेत्रपाल खेडचे अनिल लांडगे व ज्येष्ठ इतिहास संशोधक सुरेशराव शिंदे, सरपंच किरण काळे व विविध मान्यवर व पाठ्यपुस्तकातील कवी, वन विभागातील अनेक अधिकारी कर्मचारी, नसरापूर ग्रामस्थ, महाराष्ट्रातून आलेले नामवंत कवी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच निमंत्रित कवींचे कवी संमेलन या ठिकाणी पार पडले. या कवी संमेलनामध्ये महाराष्ट्रातून आलेल्या कवींनी आपल्या कविता सादर केलेल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक विठ्ठल पवार यांनी केलंय. NTV news Marathi, Bhor, Pune.